मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली एक कथा. कथेचं शीर्षक आहे विठू महार. चला तर ऐकूया कथा विठू महार. तिथे महारांच्या शब्दाला किंमत नव्हती. तिथे त्यांचे शब्द पांगुळले होते. ते गुलामाप्रमाणे वागले होते. विठूने खाली वाकून आपल्या सर्वातला जोडा काढून घेतला आणि समोरच्या कुणाकडेही न पाहता तो थेट शून्यात पाहू लागला. त्याच्या डोळ्यातून अश्रूंची धार वाहू लागली. त्याचे घट्ट मिटलेले ओठ थरथरू लागले. हा खांद्यावर गदा घेऊन उड्डाण करणारा मारुती इथे नको आहे. या ठिकाणी सज्जन मारुती आणून बसवा. हसन पाटील मारुतीच्या देवळात गर्दी करून उभे असलेल्या खंडाळीच्या शेतकऱ्यांना उद्देशून गरजला. नंतर त्याने गझनीच्या सुलतानाच्या आविर्भावाने सर्व लोकांवर नजर टाकली. सर्व लोकांना धक्काच बसला. आता शेकडो वर्षाचा आपला देव बेपत्ता होणार म्हणून काहींना दुःख झाले, तर आज हसन पाटलाची वक्रदृष्टी या पुराण प्रसिद्ध देवाकडे का वळली याचा विचार करू लागले. सर्व नजरा त्या हसन पाटलांवर स्थिरावल्या होत्या आणि पुढील हुकूम ऐकण्यासाठी कान आतुर झाले होते. सर्व चेहऱ्यांवर भयमिश्रित आश्चर्य तरळत होते. क्षणभर थांबून आवाज चढवून आपली नंगी तलवार हवेत चमकावीत हसन पाटील पुन्हा म्हणाला, कारण हे राज्य अल्लाह हजरत निजाम यांचे आहे आणि तुम्ही सारे काफर आहात. तरीही आम्ही तुमची कदर करतो, परंतु तुम्ही वफादार आणि नम्र असले पाहिजे. हा तुमचा मारुती नम्र नाही, सज्जन नाही, आचरट आहे. गदा घेऊन आकाशात निघाला आहे. याचा अर्थ काय? हसन पाटलाच्या बोलण्याचा अर्थ न कळून सर्व लोक त्याच्या तोंडाकडे पाहत होते. रात्रीच त्याच्या घरी रजाकारांची सभा झाली होती. त्यावरून गावात नक्कीच काहीतरी घडणार याची सर्वांना जाणीव होती. पण पहिला हल्ला हा या दगडी मारुतीवर होणार याची कोणालाही कल्पना नव्हती. क्षणभर सर्वत्र शांतता नांदली. मग हळूच पुजारी उठला आणि अगदी लाचारपणे म्हणाला, मग बोला की गावकरी मंडळी. मग सर्व लोक एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले नि खंडाळीचा सरदेशमुख गणपतराव उठून उभा राहिला. त्याने उपरण्याने तोंड पुसले आणि नम्रतापूर्वक म्हणाला, गाव बोलण्यापेक्षा पाटलांनीच काय ते सांगावे. आम्ही आपला बेत सांगितला. पाटील मिशा कुरवाळीत म्हणाला, तुमचा देव तुम्हीच बदला, आम्ही हात लावणार नाही. हां, जर तुम्ही कसूर केला तर एका रात्रीत सारा गाव बदलला जाईल. पाटलाच्या मार्मिक बोलण्याची खोच सर्वांना उमजली. सर्वांना डोकीवर रजाकारी घोडे नाचल्यासारखे वाटले. गणपतराव चटकन उठून म्हणाला, मंडळी, हा उड्डाण करणारा मारुती काही दूध देत नाही. आपण बदलूया. शिवाय रामायणात काही मारुतीने सारख्या उड्याच मारलेल्या नाहीयेत. खरे आहे, लिंगावाणी म्हणाला. अहो, वीर मारुती आणि दास मारुती मिळून एकच. आपण दास मारुती स्थापूया. इतक्यात खांबाला टेकून बसलेल्या नाथाजी लोहाराला खोकल्याची उबळ आली आणि तो दीर्घ खोकू लागला. त्याचा प्रतिध्वनी देवळात उमटून देऊळ हादरू लागले. तोच पाटलाची दृष्टी देवळाबाहेर जमलेल्या 50 महारांच्या घोळक्यावर गेली. एका झाडाखाली बसून ते 50 महार देवळात काय प्रकार चालला असावा याची नुसती कल्पना करीत बसले होते. त्यांना हसन पाटलाने खास बोलावून घेतले होते, म्हणून तेही पाटलाची वाट पाहत होते. ए धेडलोक, हसन पाटलाने देवळातून हाक मारली. जी हुजूर, जी हुजूर. सर्व महार उठून उद्गारले आणि देवळातील गावकरी मंडळी भयभीत झाली. आता 50 महार देवळात शिरणार. पवित्र हिंदुत्वाच्या मानगुटीवर पाय देऊन देवळात शिरणार याची भीती कैकांच्या चेहऱ्यावर तळपू लागली. परंतु महारांना देवळात बोलावू नका असे कोण सांगणार? कारण हसन पाटील पुढे उभा होता. त्याच्या हातात तलवार होती. त्याच्या अंगात रजाकारांचे प्रचंड बळ होते. मग तिथं मुजोरी कोण करणार? परंतु मोठा हिय्या करून गणपतराव उठला. केविलवाणा चेहरा करून त्याने हात जोडून विनंती केली, हुजूर, हे लोक अस्पृश्य आहेत, महार आहेत, त्यांना या आमच्या पवित्र देवळात आणू नका.
हो हो, हे अस्पृश्य आहेत. लिंगावाणी बरळू लागला. तुमच्या मर्जीने तुम्ही या देवळात मारुतीऐवजी रावणाची स्थापना करा, पण हे महार नकोत. हो, खरंच. पुजाऱ्याने आपली मान बगळ्याप्रमाणे डोलवली. पायाची वहाण पायात बरी. गिरजा पाटलाने तुकारामाचा हवाला देऊन हात जोडले आणि हसन पाटलाने महारांना फेरहुकूम केला, खाली बसा. सर्व महार पुन्हा खाली बसले आणि भाविक हिंदूंचे जीव भांड्यात पडले. नंतर हसन पाटलाने गावाच्या पाथरवटावर नवा दास मारुती घडवण्याची जिम्मेदारी सोपवून तो सर्व गावकऱ्यांसह झाडाखाली आला. पुन्हा सर्व महार उठून उभे राहिले. क्षणभर हालचाल करून मग ते स्थिर झाले. आता पाटील काय विचारणार याचा ते विचार करू लागले. महारांच्या त्या घोळक्यात विठू महार सर्वांच्या पुढे उभा होता. तो त्या सर्वांचा पुढारी होता. वयाने मानाने तो त्या महारांचा वडील होता. त्याच्या शब्दावर आणि कृतीवर त्या सर्व महारांचा विश्वास होता. सज्जन, देवभोळा म्हणून त्याला सर्वच लोक मानित होते. तो मध्यम उंचीचा पण मजबूत विठू महार पुढल्या रांगेत उभा होता. त्याच्या सदा पाण्याने डबडबलेल्या टपोऱ्या डोळ्यांची उघडझाप होत नव्हती. गुळगुळीत गाल, थोटके नाक, अरुंद कपाळ घामाने डबडबलेले होते. त्याच्या कपाळावरचे शुभ्र गंध वितळून नाकावर आले होते. तो हसन पाटलाच्या प्रश्नाची वाट पाहत होता. वैशाख महिन्याचे ऊन आणि वारे माणसांना तापदायी वाटत होते. उन्हाच्या रणात वाऱ्याने धुळवडीचा खेळ आरंभला होता. लिंबाच्या झाडीत असलेले खंडोळी गाव वावटळीत कोंबडी सापडावी तसे धडपडत होते. सर्वत्र भीतीयुक्त वातावरण दाटले होते. कारण हैदराबादी रझाकार आले होते. त्यांच्या कोर्याची कमान चढत होती. अल्ला हजरत निजामाच्या विरुद्ध ब्र काढताच बंदूक गरजत होती. मोगलाईच्या हातात बेबंदशाहीने हात घातला होता आणि त्या मोगलाईचा एक वारस या नात्याने हसन पाटील खंडाळी गावात 6 बायकांचा जनाना आणि 15 पोरांचा गोतवळा घेऊन नांदत होता आणि रझाकाराच्या पाठबळाने गावावर जरब ठेवून होता. तो हिंदूबरोबर महारांचाही द्वेष करीत होता.
आणि हिंदू व मुसलमान मिळून महारांचा द्वेष करीत होते. कारण महार अस्पृश्य होते. त्यांच्या सभोवतालची परिस्थिती नुसती धगधगत होती, कडत होती, चरफडत होती. हसन पाटील विठू महारापुढे येऊन उभा राहिला. विठूच्या पायातला नवा जोडा पाहून त्याच्या हातापायाची आग झाली. तो अंगात आल्यासारखे करीत ओरडला, विठ्या! जी सरकार, विठू उत्तरला. हा नवा जोडा कुणाचा? माझाच आहे हुजूर. बेशरम, कमजात अवलत, हसन पाटील थरथरत किंचाळला. नवा जोडा घालून गावात यायला तुला कुणी अधिकार दिला? सर्व लोक भयभीत होऊन विठूच्या पायातल्या त्या निर्जीव जोड्याकडे पाहू लागले. एखाद्या भयंकर गुन्हेगाराकडे पाहावे तसे पाहू लागले. विठू अपराध्याप्रमाणे सर्वांकडे चोरून पाहत होता. अल्ला हजरत आणि हिंदुत्व या दोघांचाही विठूने नियम मोडून अपराध केला होता. तो अस्पृश्य असून नवा जोडा घालून गावात आला होता. विठूच्या पाठीमागे उभ्या असलेल्या दाजी महाराने हळूच विचारले, विठू, आता काय करायचं? आमचा भोग, विठू हळूच पुटपुटला आणि गणपतराव खेकसला. पाय काढून घेण्यापेक्षा हा जीवच काढून घ्या. काढतोस की नाही? हसन पाटील वर्दळीवर येऊन गुरकला आणि पुन्हा दाजीने विचारले, काय करायचे आता? मरणाला बाजू द्यायची, विठू फुसफुसला. तिथं महारांच्या शब्दांना किंमत नव्हती. तिथं त्यांचे शब्द पांगुळले होते. ते गुलामाप्रमाणे वागत होते. विठूने खाली वाकून आपल्या पायातील जोडा काढून घेतला आणि समोरच्या कुणाकडेही न पाहता तो थेट शून्यात पाहू लागला. त्याच्या डोळ्यातून अश्रूंची धार वाहू लागली. त्याचे घट्ट मिटलेले ओठ थरथरू लागले, जणू त्याच्या अंतःकरणात भयंकर वेदना होत होत्या. त्या अपमानाने विठूच्या हृदयात ज्वालामुखी जागा झाला. त्याचा जळता लाव्हा आपल्या मुखावाटे बाहेर पडेल असे वाटून त्याने ओठ मिटून घेतले. हृदय हे दारूच्या कोठारासारखे असते. ते ठिणगी पडताच पेट घेते.
पण हसन पाटलाचे हृदय त्या विजयाने पुलकित झाले. त्याची मान उंचावली. तो मंदगतीने घराकडे गेला. कैक हिंदू आत्मे हसन पाटलाला लाख लाख दुवा देत पाय ओढीत पांगले. काहींना हसन पाटलाचे ते कृत्य दुष्टपणाचे वाटले. नाथा लोहाराने तो प्रसंग विषाप्रमाणे घोटून घेतला. सर्व लोक आपल्या घरी गेल्यानंतरच विठू आणि इतर महार महारवाड्यात आले. विठू घरी येऊन खूप रडला. त्याने हंबरडा फोडला. सर्वांनी जमून त्याचे सांत्वन केले. त्या दिवशी महारवाड्यात एकही चूल पेटली नाही आणि एकाही घरात दिवा लागला नाही. विठूला त्या दिवशी झोप आली नाही. त्याचे मन रात्रभर त्याच्याशी तंटत होते. तू महार आहेस, तू अस्पृश्य, तुला त्या गावात जोडा घालून चालण्याचा अधिकार नाही. तू माळ घालू शकतोस, वारी करू शकतोस, तू अस्पृश्य आहेस हे विसरून चालणार नाही. दुसऱ्या दिवशी विठूने बसारगावच्या नागोजीराव या काँग्रेस पुढाऱ्याची भेट घेतली आणि डोळे टिपीत त्याला आपली करुण कहाणी सांगितली. तेव्हा नागोजीने विठूला उपदेश केला की आज मुसलमानांची सद्दी जोरात आहे, काँग्रेस काहीही करू शकत नाही. लवकरच सरदार पटेल फौज घेऊन येणार आहेत, धीर धरा. हे नागोजीचे बोलणे विठूला पटले नाही. त्याने मानेवाडीच्या आर्य समाजाच्या शंकररावाची भेट घेऊन त्याला ती रडकथा सांगून न्याय मागितला. पण त्या शंकररावाने सर्व पुराणांचा हवाला देऊन सांगितले की जोपर्यंत मुसलमानांच्या पापाचे घडे भरत नाहीत तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाही. कारण ज्या ज्यावेळी भूतलावावर सज्जनांचा छळ आणि गो ब्राह्मणांचा वध झाला आहे त्या त्यावेळी भगवंताने अवतार धारण करून दुष्टांचे पारिपत्य केले आहे. विठूची पुन्हा निराशाच झाली. परंतु विठूच्या अपमानाची बातमी वाऱ्यावर आरूढ होऊन गावोगावच्या महारवाड्यात शिरली होती. जो तो महार सुडाचा विचार करू लागला. त्याचबरोबर खंडाळीच्या महारवाड्यातही तरुण महार भडकून गेले होते. काहींचे हात बंदुका शोधू लागले होते, काही काडतुसे गोळा करीत होती. एके दिवशी सर्व महारांनी जमून इथून पुढे कुणीही गावात जायचं नाही असा निर्णय घेतला. महार गावात दिसेनासा झाला, परंतु महारवाड्यात काही आधुनिक बंदुका येऊन योग्य वेळेची वाट पाहत विश्रांती घेत असल्याची आणि स्वतः विठूने 7 बारी पिस्तूल आणल्याची बातमी गावात रोज हैदोस घालीत होती. ती बातमी ऐकून गणपतरावाच्या काळजाने ठाव सोडला होता. अपमानाचा विचार करून दुर्बलतेची धूळ उडून गेली आणि स्वाभिमानी मनाची धार तीक्ष्ण झाली. महाराचे लहान मूलसुद्धा गावाचा रजाकारांचा द्वेष करू लागले. काही दिवस गेले आणि तेलंगणाच्या शेतकऱ्यांनी रजाकारांची आघाडी चिरडून काढली. परिस्थितीने कलाटणी घेतली. प्रतिकार शब्द पवित्र कर्म म्हणून उच्चारला जाऊ लागला. त्यातच सरहद्दीवर हिंदी फौज जमत असल्याच्या भूमिकांनी भर घातली आणि भडका उडाला. मग लोकांना चेव आला. अल्ला हजरत निजामांचे नि रजाकारांचे पारडे वर उचलले जाऊन सुडाने आणि कोर्याने त्यांची पाठ घेतली. टाचा कापणारे, बलात्कार करणारे, गाव बेचिराख करणारे रजाकार पळू लागले. आणि एका काळोख्या रात्री हसन पाटलाने आपल्या बायका घेऊन पळ काढला. खंडाळीची चावडी ओस पडली. लवकरच त्या चावडीत सरकारी फरमानांचा खच लागला. खंडाळीचा आणि तालुक्याचा दुवा तुटला. मग तहसीलदाराने येऊन चौकशी करून खंडाळीचा पाटील बेपत्ता असा जिल्हाधिकाऱ्याकडे रिपोर्ट केला आणि नव्या पाटलाच्या नेमणुकीचा हुकूम चावडीत डकवण्यात आला. तहसीलदाराने येऊन दौंडी फिरवली की ज्याला खंडाळीची पाटीलकी करायची असेल त्याने 2 दिवसात अर्ज करावा किंवा जिल्हा अधिकाऱ्याची भेट घ्यावी. परंतु हसन पाटलाची पाटीलकी म्हणजे सुळावरची पोळी होती. कोण करणार? आपल्या हाताने आपल्या घरावर निखारा ठेवायला कुणीही पुढे येईना. जो तो दुधाने पोळल्यामुळे ताक फुंकून पिण्याचा प्रयत्न करीत होता. पुन्हा परिस्थितीत उलट होऊन रजाकार सावरले तर आपली मान तुटेल या भीतीने कुणीही या पाटीलकीसाठी अर्ज करण्यास धजला नाही. परंतु दुसऱ्याच दिवशी विठूने स्वतःच तालुक्याला जाऊन पाटीलकीसाठी अर्ज गुदरला आणि खंडाळीत पाटीलकी व महार या विषयावर चर्चा सुरू झाली.
आता विठू महार पाटील होणार, मग रजाकार येऊन महारांची घरे जाळून टाकणार, विठूला गोळ्या घालणार, याचा कुणीही विचार करीत नव्हते. तर ते विचार करीत होते, लेका आता महार चावडीत बसणार, हिंदूंवर हुकूमत गाजवणार, पाटीलकीच्या दिमाखात महार गावात फिरणार. या कल्पनेनं कैकांचे पित्त खवळले होते. गणपतराव तर महाराला पाटील होऊ देणार नाही या निर्धाराने घरोघर जाऊन लोकांना भडकावीत होता. त्याच दिवशी लिंगाबानी, गणपतराव, पुजारी, गिरजा पाटील यांनी देवळात सभा घेतली. देवळात गॅसची बत्ती जळत होती. त्या प्रकाशात शेंद्री मारुती उग्र भासत होता. सर्व गावकरी येऊन दाटीवाटीने बसले होते. थोड्या वेळाने गणपतराव उठून म्हणाला, मंडळी, खंडाळी गावावर भयंकर संकट येत आहे आणि ते म्हणजे परवा खंडाळीच्या पवित्र चावडीत एक महार पाटील म्हणून बसणार आहे. तेव्हा वाटेल ते करून खंडाळीच्या चावडीची पायरी त्या महाराला चढू द्यायची नाही असा आमचा विचार आहे. थांब, लिंगावानी म्हणाला, महाराला पाटील होऊ देऊ नका. का हो? नाथा लोहार कोपऱ्यात गरजला. का नको? अहो गावकरी, हा देवाचा महार झाला आहे तर मग महाराला पाटील का नको? असं बोलू नको, गणपतराव ताडकन उठून म्हणाला. जरी देवाचा महार झाला असला तरी महाराचा देव झालेला नाही. मग मात्र नाथाजी भडकून उठला. तो म्हणाला, तुम्ही हा देव बदलून घ्यायला कबूल झालात, मग पाटील बदलला म्हणून काय झाले? आम्ही देवाच्या जागी देवाचीच स्थापना करण्याचे कबूल केले, भूताची नव्हे, हे लक्षात घ्या. गणपतराव लगेच उत्तरला आणि नाथा लोहाराने विचारले, याचा अर्थ विठू महार म्हणजे भूत आणि तो हसन पाटील म्हणजे तुमचा देव, असंच ना? आता नाथाच्या प्रश्नाला कोण उत्तर देणार याची बसलेले लोक वाट पाहू लागले. तोच गणपतराव म्हणाला, वाटेल ते हो, आम्ही महाराला पाटील होऊ देणार नाही. महाराने पायरी सोडू नये. वाने रडकुंडीला येऊन चिरकला. सभेत गडबड झाली.
तुम्ही जनावर आहात, नाथा बिथरून म्हणाला. मला उत्तर द्या, तुम्ही पाटीलकीसाठी अर्ज का केला नाही? बोला. अहो पण, वाणी बोलणार होता तोच नाथा त्याच्यावर खेकसला. तू पाटीलकीसाठी अर्ज का केला नाही? परंतु ऐकून तरी घ्या, देशमुख म्हणाला. तुम्हीही अर्ज का केला नाही? नाथाने त्याच्यावरही आपली तोफ डागली. गिरक्या, वाणी, पुजारी आणि गणपतराव यांची दानादान उडाली. सर्वत्र गडबड सुरू झाली. त्याच ठिकाणी गावाच्या दोन फळ्या पडल्या. कुणी का पाटील होईना असे म्हणणारे आणि महाराला पाटील होऊ द्यायचं नाही असं म्हणणारे तंटू लागले. त्यांना नाथाने सांगितले, तुम्ही रजाकारी तलवारीला भिवून अर्ज केले नाही. मलाही नको नि तुलाही नको, घाल कुत्र्याला असे म्हणणारे तुम्ही दुष्ट आहात. मग दंगलीत सभा मोडली. लोक घरोघर गेले. पण गणपतरावाने दुसऱ्या दिवशी नागोजीराव काँग्रेसवाले आणि शंकरराव आर्य या दोघांना भेटून हात जोडले की तेवढे महाराला पाटील होऊ देऊ नका, आमची इज्जत वाचवा. आणि त्यांच्या या विनंतीला मान देऊन त्या दोन्हीही पुढाऱ्यांनी घोड्यावर स्वार होऊन खंडाळीचा महारवाडा गाठला. ते दोन पुढारी महारवाड्यात आलेले पाहून सर्व महारांना आश्चर्य वाटले. त्यांनी त्यांच्या भोवती गर्दी केली. विठूने त्यांना बसायला टाकले. सूर्य माथ्यावर येऊन मावळतीकडे वळला होता. उन्हाची प्रखरता कमी झाली होती, परंतु तापलेले वारे पळतच होते. विठू महाराने पाटीलकी करू नये हे सांगण्यासाठी आलेले काँग्रेस आणि आर्य समाज या संस्थेचे पुढारी एका कांबळ्यावर बसले होते. शंकरराव व नागोजी यांचे बोलणे ऐकण्यासाठी सर्व महार जमले होते. विठू जवळ बसला होता आणि गावातल्या प्रतिष्ठित मंडळींनी जवळचे गल्ल्याबोळ धरले होते. नागोजी व शंकरराव यांची समोरासमोर बांधलेली घोडी आपापल्या अंगावरच्या गोमाशा उडवीत एकमेकांवर खिदळत होती, तर मध्येच खेकळत होती. कुणी काहीच बोलत नाही असे पाहून विठूने शंकररावाला विचारले, का आला होता? तुम्ही पाटील होऊ नये हे सांगण्यासाठी, शंकरराव शांतपणे म्हणाला. मग विठूने नागोजीला विचारले, आपले मत काय आहे? माझेही तेच मत आहे, नागोजी म्हणाला. मी पाटील का होऊ नये? विठूने प्रश्न केला. हिंदूंच्या भावना दुखावल्या जातील, शंकरराव उत्तरला.
शिवाय जळात राहून माशाशी वैर नसावे, नागोजी म्हणाला. मग भर चौकात माझा जोडा काढून घ्यायला लावून माझ्या भावना दुखावल्या होत्या की नाही? विठू संतापून बोलू लागला. आणि मी रझाकार सापाशी वैर बांधले तिथं मला माशाची पर्वा नाही. मग शेवटचा जबाब काय? दोघाही पुढाऱ्यांनी विचारले. मी महार म्हणून जन्मलो आहे आणि पाटील म्हणून मी मरणार आहे, हा शेवटचा जबाब. विठू उठून घरात गेला. नागोजी व शंकरराव यांनी आपापली घोडी महारवाड्याबाहेर ओढीत काढली आणि पुढून सरकारी अधिकारी पाटीलकीची सनद घेत महारवाड्यात शिरला. पाटीलकीची सनद हाती येताच विठूने डोकीत पागोटे घातले आणि तोच नवा जोडा पुन्हा पायात घालून तो चावडीकडे जाण्यासाठी निघाला. सर्व लहान थोर महार जमले. त्यांची दग्ध मने पुन्हा मोहरली. त्यांना वाचा फुटून ती जयघोष करू लागली. त्यांचा आनंद गगनात भरून ओसंडू लागला. निरनिराळी वाद्य वाजू लागली. सर्व महारांसह विठू गावाकडे निघाला. खंडाळीच्या सर्व गल्ल्या माणसांनी फुलून निघाल्या होत्या. कधी नव्हे ते आश्चर्य झाले होते. अस्पृश्य पाटील होऊन वाजत गाजत येत होता. देशमुख, वाणी, पुजारी वगैरे मंडळी चरफडत त्या गर्दीत उभी होती. विठू देवळाजवळ आला तेव्हा सर्व लोक प्रथम त्याच्या पायाकडे पाहत, मग त्याच्या तोंडाकडे पाहत. जुनाच विठू त्यांना नवा दिसत होता. विठूने चावडीच्या पायरीला हात लावून प्रथम स्पर्श केला आणि मग वळला, कपाळाला हात लावला. रामराम मंडळी, विठू सर्वांना उद्देशून म्हणाला. रामराम, गावकऱ्यांनी त्याला साथ दिली. मग विठू महाराने पाटीलकी ताब्यात घेतल्याबद्दल सरकारी हुकुमावर सही केली आणि तो सरळ हसन पाटलाच्या जागेवर जाऊन बसला. विठूने पाटीलकीचा ताबा घेताच पहिल्या प्रथम तराळामार्फत रुपाजी पाथरवटाला हाक मारली आणि आता पाथरवटाला विठू पाटील काय करणार ते पाहण्यासाठी लोक पुढे सरकले. रुपाजी बिचकत बिचकत चावडीत आला. दास मारुती घडवण्यासाठी वेठीला जुंपल्यामुळे आणि तो मारुती निर्माण करण्याचे कार्य मारुतीच्या शेपटीप्रमाणे लांबल्यामुळे रुपाजी टेकीला आला होता. अजून हसन पाटलाने लादलेली वेठ संपलेली नाही. तोच हा विठू कोणती वेठ आपल्यावर लादणार या भीतीने तो घाबरला होता.
रुपाजी बुवा, विठू म्हणाला. हं, बोला पाटील, रुपाजीने म्हटले. तुम्ही वेठीने घडवत असलेल्या दास मारुतीची पूजा खंडाळी करणार नाही? विठू म्हणाला. गावकरी अधिकच पुढे होऊन ऐकू लागले. मग काय करू म्हणता? रुपाजीने विचारले. आमच्या देवळात वीर मारुतीच राहणार, विठू म्हणाला. आणि काय करू? डोकीवरच्या वेठीने फुकट राबण्याचा बोजा खाली पडल्यासारखे वाटून रुपाजीने विचारले. तुमचं काम बंद करा जा, विठू गंभीरपणे म्हणाला. रुपाजीला आनंद झाला. तुरुंगातून सुटल्याप्रमाणे त्याने निश्वास टाकून विठूला रामराम केला. नाथा लोहार पुढं होऊन म्हणाला, असा पाटील या पांढरीला कधीच लाभला नव्हता. पृथ्वीने स्वतःभोवती काही चकरा घेतल्या. थोडे दिवस गेले आणि भारतीय फौजा हैदराबादेत शिरल्या. रझाकार शरण आले. मग काँग्रेसचे नवे मंत्री तख्तनशीन झाले. पुन्हा अल्ला हजरत राज्यप्रमुख झाला आणि ज्याची पाटीलकी त्याला द्या असा हुकूम विठूच्या हाती आला.